काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या दिग्गज नेतेगणांच्या उपस्थितीत आमदार प्रणिती शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. दरम्यान बी आर एसचे पंढरपूर मंगळवेढ्याचे नेते भगीरथ भालके यांनी आपला पाठिंबा प्रणिती शिंदे यांना जाहीर केला.
गुरुवारी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीच्या नेतेगणांच्या उपस्थितीत मोठं शक्ती प्रदर्शन करीत आमदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. कोणत्याही परिस्थितीत महायुतीचा पराभव होणारच असा दावा यावेळी नेतेगणांनी केला. दरम्यान भारत राष्ट्र समिती अर्थात बी आर एसचे पंढरपूर मंगळवेढ्याचे नेते भगीरथ भालके यांनीही प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिला आहे.
आणि या मतदारसंघातल्या पलीकडचा शेवटचा टोक असणाऱ्या पंढरपूर आणि मंगळवेढा या मतदारसंघानं दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस ला माझ्या वडिलांच्या नेतृत्वाखाली त्या मतदारसंघाने आदरणीय शिंदे साहेबांना मताधिक्य देण्याची भूमिका बजावली. तीच पद्धत, तीच परंपरा खांद्यावरती घेऊन उद्याच्या लोकसभेला पंढरपूर मंगळवेढ्यातून मताधिक्य देण्याची जबाबदारी तिथल्या तमाम वडीलधारी मायबाप जनता आणि सर्वसामान्य नागरिकांच्या इच्छेखातीर त्या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. आणि म्हणून ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी आपण जे आज इथं उपस्थित आहात ती सर्वांनी जबाबदारी पार पाडून आदरणीय ताईंना चार जूनला आपल्या या सोलापूर लोकसभेचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करून गेल्या.
भालके यांनी यापूर्वी पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची जागा लढवीत जवळपास लाखभर मतं मिळवली होती. शिवाय भगीरथ भालके यांना मानणारा मोठा वर्ग असून भालके यांच्या भूमिकेकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं होतं. त्यांनी आता प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिल्यानं महाविकास आघाडीचं पारडं जड झाल्याचं मानलं जात आहे.